नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका vlogger_Anna आणि आज आपण जाणार आहे सागरेश्वर अभयारण्य पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो, जाऊया सागरेश्वर अभयारण्य पाहण्यासाठी. अभयारण्य पाहण्याआधी आम्ही ठरवलं की शेजारीच असलेलं सागरेश्वर मंदिर पाहावं, म्हणून आम्ही सागरेश्वर मंदिराकडे गेलो. मंदिर हेमाडपंथी बांधणीत असून मंदिराचा परिसर खूप रम्य आणि वातावरण खूप सुंदर आहे. मंदिराच्या विभागात मुख्यतः अठ्ठेचाळीस मंदिर आहेत आणि त्याचबरोबर एक हजारहून जास्त शिवलिंग इथे आहेत. या मंदिराचा इतिहास आपण पुढे मोहिते सरांकडून ऐकूनच घेणार आहोत. तोपर्यंत जर अजून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सबस्क्राईबचं बटन नक्की क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर येतील. मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करतेवेळी आपल्याला सुंदर असे दगडी कमान पाहायला मिळते. या चौकटीला सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. सभामंडपात प्रवेश केल्यानंतर आपल्याला देवाची सुंदर अशी उत्सवमूर्ती पाहायला मिळते. या उत्सवमूर्तीच्या मागे गर्भगृह आहे आणि गर्भगृहात सुंदर असे शिवलिंग आहे. सागरेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही अभयारण्याच्या दिशेने जाऊ लागलो. मंदिरापासून शंभर ते दोनशे मीटर अंतरावरच अभयारण्य आहे. कमानीतून आत गेल्यानंतर आपल्याला महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय यशवंतराव चव्हाण यांचा सुंदर असा पुतळा दिसतो. सागरेश्वर अभयारण्य हे हरणांसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. हरणांबरोबर इथे आपल्याला ससे, कोल्हे, लांडगे, तरस, बिबट्या व काळवीट यांसारखे अजूनही जंगली प्राणी पाहायला मिळतात.
हा तुम्हाला दिसतोय ना तो इस्लामपूर सातारा
आज आपल्या व्लॉगमध्ये माझा हायस्कूलचा मित्र अमर, शिवव्याख्याते सुदर्शन शिंदे, वरुण आणि मोहिते सर होते. मोहिते सर यांचा परिचय द्यायचा झाला तर त्यांच्या वडिलांच्या पुढाकारामुळे या माळरानावर इतकं मोठं अभयारण्य उभं राहिलं.
ते पायाला ठसत काय ते?
हो, ही ही जनावरांच्या पाय हरणा रात्रीच्या काळात काय करते ते बाहेर पडते.
अरे हा ते जे हरणाचं आता उन्हात अजिबात होत
आता उन्हाच नाही दिसत आपल्याला.
कारखाना बॉयलर पेटला म्हणा.
<laughs> काय झालं?
होय सर, बॉयलर पेटला म्हणते कारखाना.
होय होय.
इथं ही सगळी जंगल संपत्ती आहे.
मित्रांनो, आपल्याला जो समोर इतका हिरवागार निसर्ग दिसतोय तो काही नैसर्गिक नसून हे जे आपल्या समोर दिसत आहेत मोहिते सर यांच्या वडिलांच्या आणि इतरत्र गावकऱ्यांच्या मदतीने इथे काही वर्षांपूर्वी
ते इथं दगडाची पूज पडलेली आणि म्हणजे इथं खाली म्हणजे सात हंडा एक
हा हा हा.
वृक्ष लागवड सुरुवात झाली.
मानतो म्हणजे मी काय म्हणजे घ्या जाऊ म्हणजे काढून म्हणजे तुमच्या घरी उपयोग
वृक्ष लागवडानंतर इथे अभयारण्य तयार करण्यात आले.
लय
कारण मग ते असं विनोद हो.
विनोद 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 म्हणून हा महागुंड बघा, एवढा मोठा दगड इतक्या काठावरती थांबलेला आहे.
काय अरे काय
नाही, तुम्ही इथं बघू नका, इकडे या.
हा मस्त बरं का, किती काठावरती आहे बघा.
त्या इथं खाली गुहा आहे बघा, गुहा. त्या गुहेत नाना पाटील आठ दिवस होते.
होय ना?
हो.
ते साऊथ मध्ये काय माहित आहे का?
अरे वा, दाखवायचं
गाडी आली की नुसतं त्यांनी लाल फडकं दाखवायचं तिथं बरोबर. मग पुन्हा ती मागं पुढं दगड टाकून ती गाडी सगळी यातून ती घेऊन गेली.
शिनली.
आणि एका आत दुसरी पेट आहे इथं बैलघाट म्हणून आहे, कुंडलच्या डोंगराखाली बैलघाट आहे.
बैल बरोबर.
टाकाळी पूर्ण पाण्यात, टाकाळी पूर्ण पाण्यात
खालची ताकार आहे
काय आलमटीला
बाहेर.
हम्म, पलीकडे ताकारी.
खाली सोडलंच नाही.
पलीकडे ताकार ती बहिबरगाव
मल्लिकार्जुन डोंगर आहे.
ती बहिबरगाव.
ती बोरगाव ही ताकारी.
हम्म, ती ताकारी. हम्म.
आता त्या फेटा उडवी पॉइंटला जाऊया ना.
चालेल.
छान हो का तो पॉइंट आहे ना, एवढं वारं
तिथं पण किल्ला आहे बघ,
हम्म?
परवा तर एवढं होतं की
तिथं पण किल्ला आहे.
कुठला?
म्हणजे काय म्हणतो लहान मुलांना आता यायचं सुद्धा अवघड.
पण मागं ते ती दिसते ना चढ
आता आज निसर्गानं आज जरा
हा.
विलासगड
आपल्यावरती साथ नाही दिलेली नाही, तसं पाऊस पाहिजे बघायला दिले.
विलासगड, हा.
ऊन असल्यामुळे ना तेवढा हे होईना.
करते की काय
महिना माझ्या तारखेचा एंगेज आहे. लक्ष द्यायचं जायचं हाणून लोक हो हेल्प करायला म्हणतो, हे तर म्हणतो.
हे किती फूट उंची आहे इथं?
जो आपण वॉलपेपरला जास्त जणांच्या बघितला असेल. आत्ता आपण सागरेश्वर अभयारण्याच्या डोंगरावर आहे आणि आपल्याला हा जो पुढे दिसतोय हा आहे विलासगड म्हणजे मल्लिकार्जुन.
या पॉईंटवर आहे.
आणि या बाजूने जर आपण पुढे येऊन इकडे बघितलं तर आपल्याला हा जो पुढे दिसतोय हा आहे मच्छिंद्रगड.
पुढे जो दिसत आहे तो मच्छिंद्रगड.
तर इथून आपल्याला डायरेक्ट दोन किल्ले पाहायला मिळतात.
या साईडला फक्त एक दोन मिनिटं गाडी उभा करा.
हा हा हा.
आपली सुद्धा आपलं संमेलन मजा मजा आहे.
यानंतर आम्ही सर्वजण लिंगेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी आलो.
त्यामुळे
महादेवाचं मंदिर हे खूप सुंदर आणि पुरातन होतं. मंदिराच्या शेजारी असणाऱ्या पाण्याचा झरा खूप आकर्षक होता. येथे आम्ही महादेवाचे दर्शन घेतले.
तर आता आपण डोंगरावरून खाली आलो आहे सागरेश्वरच्या आणि आता आपण खाली दरीच्या दिशेने लिंगेश्वराचं दर्शन घ्यायला निघालो.
यानंतर मोहिते सरांनी आम्हाला या मंदिराबद्दल इतिहास सांगितला.
कौंडिन्यपूर्ण राज्य आणि तिथला राजा इथे शिकायला यायचा
कौंडण्य सत्तेश्वर.
यायचा आणि एक हराने त्या त्या चुकवलं. तिथे साधू बसले तपस्या करायला.
हम्म.
तपस्या करायला बसले असताना साधूला त्याने हाक मारली, विचारलं काय हरान गेलं का?
ऐकता.
आता म्हटलं मी एवढा मोठा राजा, हे म्हटलं गोसावड बसले ते ती तिथली किडे होती त्याच्या अंगावर टाकले.
बरं बरं. हा हा हा.
महाराजांची समाधी भंग झाली आणि
बरोबर. इथून घ्या इकडं.
इकडून इकडून
ते डोळं उघडलं,
हा.
इकडे फोटो काढा इकडे, इकडून इकडून
अंगावर म्हणजे तुझ्या किडं पडतील म्हणजे माझा शाप. ते राजा भेलं, शाप द्या ना, दिवसा किडा नसतील पण म्हणतं रात्रीच म्हणते तुझ्या अंगावर किडं असतील.
बर
राजा संध्याकाळी ज्याला झोपला त्याला त्याची राणी आली, त्यांची भेली हो त्या अंगावर किड बघू, मग ती काढायची अशी बाजूला, दिवसा नसणार.
बरं बरं
राणीला पुन्हा एक राजा शिकायला आला, पुन्हा असं झालं तर आता सागरेश्वरात तुम्ही बघायला नाही, तिथं आड्या बघा विमल वरम तिक्त वरम मी पाहून असं ती जाळी बिळी केलेल्या बघा तिथं सागरेश्वरात.
बरं बरं बरं. हा हा.
सागरेश्वरात तुम्ही गेलता का नाही? तीन कुठं पाहिले का नाही समान ह्या बाजूला बघा ते आड आहे बघा, आड आहे का?
हो या. हो हो त्यांना दाखवलं तेव्हा. हा.
मग तिथं अहो किती वर्षापूर्वी तिथं ते पाणी होतं.
ओके. Thank you दादा.
महाराज राजाच्या तोंडावर कोरपड त्यानं पाणी घेतलं, लावलं संध्याकाळ.
बरं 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 बरं. हां हां हां. बरं
राणीनं संध्याकाळ बघितलं तोंडावर हे नाही, कमी नाही.
बरं बरं बरं.
काय विचार म्हणजे नाथ आपण काल तुम्ही कुठे गेलता तिथे घेऊन जावा. बरेच दिवस फिरत होती पण ते सापडलं.
हां.
राणीनं काय केलं की आपल्या साडीचा पदर पाण्यात भिजवला, संपूर्ण राजाला नग्नावस्थेमध्ये ते लावलं, पुसलं तिनं.
बरोबर.
काय खेळून गेलं. त्या राजाने ही सगळी देवळं बांधली बघा.
कुंडल त्या आल्या म्हणून तो कुंडल कौंडण्यपूरचा राजा होतो.
कौंडण्य.
हेमाडपंथी काळातलं ते मंदिर आहे. मग त्याला मग पुन्हा गोगाव दह्यागी तुपारायची ती माणसं दही दूध ताक पाणी तीन ते आपली नावं त्यांना मिळाली. म्हणजे असा हा इत इतिहास आहे सागरेश्वर महात्म्यामध्ये.
इतिहास आहे.
ते तुम्हाला ग्रंथ कुठं तरी मिळाला कुंडलमध्ये कुठं सागरेश्वर, ते तुम्ही वाचा आणि बघा.
बरोबर.
काय गोष्ट आपल्याला माहीत नसतात. तुझं आहे तुझं पैसे परी जागा चुकलास शेजारचा पण दिसत नाही.
बरोबर आहे.
आपल्या जवळ असतं काय गोष्ट हरणाला बिंबीत असतं ना गोष्टी.
लिंगेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही दुपारचे वनभोजन करण्यासाठी इथे आलो आणि आपल्याला समोर दिसत आहेत असे ठिकठिकाणी बॅनर लावले आहेत. यावर इथे आढळणाऱ्या वेगवेगळ्या पशु आणि पक्ष्यांची सुंदर अशी माहिती लिहिलेली आहे.
संघटनेच्या मान्यतेसाठी.
नाही हो, मोबाईलमध्ये एवढी नाही क्लिअरिटी. अभयारण्य फिरून झाल्यानंतर आम्ही सर्वजण विश्रामगृहात आलो व थोडं बसून त्यानंतर आम्ही तिथे जवळच असलेल्या निसर्ग माहिती केंद्रात गेलो. तिथे थांबल्यानंतर आम्हाला मोहिते सरांनी या अभयारण्याची निर्मिती कशी झाली याची कारणे आणि यामागे लागलेलं कष्ट या सर्वांची माहिती दिली.
हे जे उभे आहेत त्या तीन सगळे राजा मंदिर
त्यांची या जिद्द आणि त्यांच्या वडिलांच्या या कष्टाला आमचा सलाम. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका.
पुस्तकाच्या वेळेला हा पुरंदर.
काय बापू पुढच्या.